नायलॉन मांजामुळे पक्ष्यांचे जीवन धोक्यात आले असून नायलॉन मांजा बंदी असता ही मोठ्या उत्साहात याचा वापर सुरू आहे आज याचा प्रत्यय आला असून मिरज शहर बकर कसाब मशिदीच्या शेजारी असलेल्या नारळाच्या झाडावर नायलॉन मांजामध्ये घार अडकली होती या ठिकाणी काही नागरिकांना घेतल्यानंतर ना त्यांनी मिरज अग्निशामक विभाग तसेच प्राणिमित्र अशोक लकडे यांना माहिती दिली सुमारे तीस ते पस्तीस फूट उंचीवर ही घार असल्याने बचावकारला मोठा अडथळा निर्माण झाला होता मित्र अशोक लकडे सर्व मित्र किशोर मामा अग्निशमक दलाचे वाहक चालक शशिकांत चव्हाण फायरमन रोहित निकम बाळासाहेब पुणेकर यांनी अथक प्रयत्न करून या घारीची अखेर नायलॉन मांजामधून सुखरूप सुटका करून जीवदान दिले नायलॉन मांजाचा सर्रास वापर होत असून प्रशासनाकडून नायलॉन मांजावर जोरदार कारवाई करण्यात कर यावी अशी मागणी अशोक लकडे यांनी केली आहे आज सकाळी मला अभिषेक पाटील यांनी फोन केला की बकरमसीजवळ एक धार अडकलेले आहे मी बाहेर बटाला फोन केला त्यानंतर ते हे सगळे पूर्ण टीम इथं आले हजर झाली पण ते उंचीवर असल्यामुळं आम्हाला जमलं नाही काढायला मग आमचे सर्व मित्र जे आहेत किशोर मामा हे यशोन माजोळवरून आले आणि ती घार रिलीज करून आमच्या हातात दिलेली आहे त्यांचं अभिनंदन आणि हार्दिक आभारांचं आरोप नायलॉन मांज्यावर बंदी असताना सुद्धा मिरज सांगलीमध्ये अविधरित्या मांज्या विकल्या जात आहे ह्याच्यावर बंदी आलेल्या असताना सुद्धा हे विकलं जात आहे ह्याच्यावर कुठंतरी हे अंकुश यावं व पोलीस स्टेशन आणि शासकीय अधिकारी यांनी त्याच्यावर केस करावे आम्ही आता या मागच्या महिन्यात दोन केसेस केले आहेत आत्ता इथं पेठेत पण आता माझं विकतात पेठेमध्ये विकतात आम्ही त्यांना दाखवून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे